नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 ऑक्टोबर 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आवक आलेली आहे 730 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे आवक आलेली 1000 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे आवक आलेले 7 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1833 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी येथे आवक आलेले 311 क्विंटल, जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2300 रुपये.